मित्रांनो नमस्कार आणि सर्वांना जय महाराष्ट्र, राम राम, जय हिंद. आता काल विधान परिषदेमध्ये एक निरोप समारंभ झाला, ते म्हणजे अंबादास दानवे यांचा. आणि याच्यामध्ये काही अशा घटना घडल्या, काही अशा गोष्टी झाल्या, तेही संशोधनाचा विषय आहे मी असं म्हणतो याला. आता नेमकं झालं काय, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस यांच्यामध्ये नेमकं घडलं काय, आपण हे सगळं काही या व्हिडिओतनं एक एक गोष्टी बाहेर काढायचा प्रयत्न करू आणि आपल्या परीनं याचं विश्लेषण करू. आपण याच्या एका तात्पर्याकडे पोहोचलो की यामध्ये उद्धव ठाकरेंना जी काही ऑफर देवाभाऊने दिली आहे ती ऑफर नसून ते ठाकरेंची त्याने लायकीच काढली आहे. मित्रांनो, झालं असं, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा काल निरोप समारंभ. याच्या निमित्त त्यांनी कार्य कसं केलं, त्यांचं स्वभाव, कार्य, त्यांची कारकीर्द याविषयी त्या ठिकाणी चांगलं चांगलं बोलायचं असतं. आता पूर्वी सभेमध्ये म्हणा किंवा असं मीडियासमोर बोलताना कितीही जर प्रखर मतं मांडले, पण त्या ठिकाणी शेवटी निरोप देताना हे चांगलं चांगलं बोलायची प्रथा ही चौकडच असते. मग त्या ठिकाणी दानवेविषयी चांगलं चांगलं बोलताना फडणवीसांनी जी काही फटकेबाजी, टोलेबाजी केली आहे तेही खूप महत्त्वाचे आहे. त्या ठिकाणी एकनाथ शिंदे काय बोलले होते, उद्धव ठाकरे नेमकं काय बोललं, देवेंद्र फडणवीस काय बोलले, आपण याकडे वळूच. पण तत्पूर्वी काय झालं होतं, हे सगळा कार्यक्रम आटोपला, त्यानंतर बाहेर जे फोटो सेशन चालू होतं त्यामध्ये सर्व पक्षीय जे आमदार आहेत त्या ठिकाणी फोटोला येत होते आणि पुढच्या रांगेमध्ये महत्त्वाचे काही नेते आहेत ते बसले होते. त्यामध्ये फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, हे सर्वजण सदस्य, सभापती. काय झालं, ज्यावेळेस एकनाथ शिंदे हे त्या फोटोच्या लाईनमध्ये आले त्यावेळेस त्या ठिकाणी कोणीच नाही उठलं, फक्त नीलम गोऱ्हे ह्या उठून उभा होत्या ते शिंदे बसेपर्यंत. शिंदे धावत धावत आले, बसून गेले. पण ज्यावेळेस उद्धव ठाकरे आले त्यावेळेस पूर्ण त्या पुढल्या खुर्चीचे काही लोक आहेत, नेते आहेत, ते तिथं सर्व उभे होते आणि त्याच्या अगोदरच शिंदे हे पूर्वीच उभे होते. मग त्या साईडला नीलम गोऱ्हे हे बसले होते शिंदेच्या एक खुर्ची सोडून, आणि तिकडनं उद्धव ठाकरे आले. मग त्यावेळेस आता नीलम गोऱ्हे उद्धव ठाकरे यांचं संभाषण झालं, पण उद्धव ठाकरेंनी शिंदेच्या बाजूला बसायला टाळलं. त्यांनी त्या ठिकाणी नीलम गोऱ्हे यांना बसवलं. नीलम गोरेंच्या बाजूला हे तिथं उद्धव ठाकरे हे बसले.
यातूनही काही विश्लेषक वेगळे बोलतात, काही वेगळे बोलतात. काही म्हणतात की एकनाथ शिंदेचा चेहरा बघण्यासारखा होता, उद्धव ठाकरे जर बाजूला बसले असते तर त्यांना अटॅक आला असता. काहींचं म्हणणं आहे की वाघा शेजारी फक्त वाघ बसू शकतं, वाघाच्या शेजारी वाघ बसला नाही, वाघ जाऊन बसला बाईच्या शेजारी. काही लोक असंही म्हणतात. असो, ते काही गोष्टी असो, पण एका फ्रेममध्ये हे दोन्हीही नेते खूप दिवसानंतर आलेत. आणि खास या गोष्टीचं वाटतं की एकनाथ शिंदेविषयी बोलणं हे टाळलं ठाकरेंनी, पण ते फडणवीस तरी बोलले होते. आणि खास करून त्या चेअरच्या लाईनला बसल्यानंतर त्या ठिकाणी नीलम गोऱ्हे आणि उद्धव ठाकरे या दोघांचं बोलणं चालू होतं. आता हे बोलणं किती मर्सडीज द्यायच्या घ्यायच्या हे होतं, कुठल्या घड्या गिफ्ट करायच्या ह्या होतं, काय होतं माहिती नाही. कारण नीलम गोऱ्हेंनीच आरोप केला होता, इकडं पदं घ्यायला, सीट्स घ्यायला हे मर्सडीज द्यावं लागतात, मोठे मोठे घडे द्यावे लागतात, ते आरोप त्यांनी केले होते. पण हे सगळे आरोप विसरून ते एकमेकाशी हसून खेळून बोलत होते, हे विशेष. आणि जे काही हे फोटो सेशन आहे, म्हणजे चेअर शेअरिंग आहे, हे या ठिकाणी खूप इंटरेस्टिंग मित्रांनो त्या ठिकाणी दिसून आलं. आता जो विषय होता तो म्हणजे भाषणाचा. आता उद्धव ठाकरेंना फडणवीसांनी ऑफर दिली होती, पण ते ऑफर नसून त्यांची लायकी त्यांनी इनडायरेक्टली काढली. आता दानवे किती चांगले आहेत हे दाखवण्यासाठी त्यांना निरोप देण्यापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की दानवेंना भाजपमधून हाकलून दिलं होतं, ते तिथून बाहेर नव्हते आले, तिथून त्यांना हाकलून दिलं होतं, हे त्या ठिकाणी देवाभाऊनं हे स्पष्ट सांगितलं होतं. निरोपाच्या वेळेस जरा चांगलं चांगलं बोलायचं असतं, पण त्या ठिकाणी देवाभाऊने बरोबर हा टोला करेक्ट जागी दाखवला आणि परत सांगितलं, आता तुम्हाला 29 पर्यंत काय आतमध्ये येता येत नाही, आता पुढे तुम्हाला यायचं असेल तर पर्याय आहे. त्याचा गरिबीचा अर्थ काय होतो की त्यांनी तिथं परत बोलून दाखवलंय की परत यांना वाटायचं की या ठिकाणी पण ते फोडाफोडी करत आहेत, अशा गोष्टी. आणि त्यानंतर जे काही महत्त्वाचं तिथं मला होतं ते तो सांगावं असं वाटलं मित्रांनो, ते म्हणजे की 2019 मध्ये काका काकू सोबत ज्यावेळेस उद्धव ठाकरे हे गेले होते, हिंदुत्वाचे मते घेऊन त्यांनी हिंदुत्वाच्या मताशी मतदारांशी गद्दारी त्यावेळेस नैतिकतेनं केली होती. मग त्यांचे ते अनैतिक संबंध जे होते, म्हणजे अर्थ तुम्ही त्या घेऊ नका, याचा अर्थ अनैतिक म्हणजे नैतिक मार्गानं न घेतलेली मतं, हे अनैतिक मतं घेऊन तिकडे गेले. आणि परत त्यानंतर 2024 मध्ये त्यांचं जे काही आहे तो कार्यक्रम याच लोकांनी करून दाखवला. कारण लोकसभेचे गणित खूप वेगळे असतात, विधानसभेचे गणित वेगळे असतात, लोकसभेचे मतदारसंघ हे वेगळे वेगळे असतात, काही मतदारसंघ तोडले जातात, पण या ठिकाणी विधानसभेला हा करेक्ट कार्यक्रम या ठिकाणी होत असतो आणि तो कार्यक्रम मतदारांनी करून दाखवला. आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे 19चे उद्धव ठाकरे कसे होते आणि 24चे कसे होते हेही महाराष्ट्रानं बघितलेलं आहे.
आता उद्धव ठाकरेंना त्यांनी ऑफर दिली, तिकडे काही स्कोप नाही, तिकडे काय आम्ही काही येत नाही, कारण तिकडे आमचं काही स्कोप नाही, पण तुम्ही इकडे या, तुम्हाला इकडे स्कोप आहे. असा जो मिश्किल टोला आहे, जे काही हे गंभीर जे वाक्य आहे, तुम्हाला हे वाक्य सोपं वाटतं मित्रांनो, पण ह्या वाक्याचा मतीत अर्थ गंभीर आहे आणि गंभीर सुद्धा एवढा अर्थ याचा होतो. बघा, तिकडं आम्हाला तर कुठलं स्कोप नाही, कारण तुमची विचारसरणी, तुमची मित्रपक्षी यांची विचारसरणी हे पूर्ण वेगळे वेगळे भिन्न आहे. पण तुम्ही इकडं आलात, तुम्हाला इकडं स्कोप आहे, त्यांनी बोलले. कारण त्यांनी स्कोप हे आता तर सांगितलं नाही, कारण उद्धव ठाकरेला सोबत याचा प्रश्नच नाही आहेत, कारण उद्धव ठाकरेपेक्षा जास्त मोठी शिवसेना हे इकडं ऑलरेडी आहेच हिंदूंच्या स्वरूपामध्ये. मग यांनी ह्या गोष्टी का बोलल्या असाव्यात, इकडं स्कोप आहे, तिकडं स्कोप आहे, मग तिकडं तर ठाकरे राहिले नाहीत, तर नेमका विरोधी पक्षच उरेल का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी होतो. पण त्या ठिकाणी नेमकं <clears throat> देवाभाऊला काय सिद्ध करायचं आहे हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता तिकडं तुमची घुसमट चालली आहे, तिकडं तुमचंच भागत नाही, तिकडं तुम्हीच उघड्यावरती पडलात, तिकडं तुम्हालाच काडीची किंमत नाही, तिकडं तुमचे कार्यकर्ते नेते हे तुम्हाला सोडून जातात, तुम्ही तिकडे तुमचा पक्ष हा धरून ठेवू शकत नाही, तुम्ही आपले लोक हे धरून ठेवू शकत नाही, तुम्ही आपली विचारसरणी ही धरून ठेवू शकत नाही. मग त्या ठिकाणी तर आम्ही आलो, त्या ठिकाणी आम्हाला वैचारिक पण आम्हाला तिकडे स्कोप नाही, आणि तिकडे आम्हाला राजकीय हे स्कोप नाही, आणि तिकडे आम्हाला नैतिकतेचं किंवा सामाजिक सुद्धा स्कोप नाही. तुमच्याकडे आम्हाला कसलंच स्कोप नाही, पण तुम्ही आमच्या विचारसरणीकडे झुकलात, तुम्हाला भविष्यामध्ये स्कोप येऊ शकतं, हा त्यांना गर्भित इशारा द्यायचा होता. तुमचा तिकडं स्कोप नाही याचा दुसरा अर्थ आपल्याला असा लावता येईल की तुम्ही त्या ठिकाणी सगळी विचारसरणी सोडून तू तिकडे गेलात, पण जर आम्ही आमची विचारसरणी सोडली तर तिथं आम्हाला स्कोप येणार नाही. तसंच तुमचं स्कोप भाजपची युती तोडून तिकडं जाऊन तुमचं स्कोप कमी झालंय, तसं आमचं ही स्कोप त्या ठिकाणी जाऊन कमी होईल. त्यांना असा पण टोला लावायचा होता. आता जे काय त्यामध्ये काही लोक म्हणले की हे आता देवेंद्र फडणवीस म्हणले याचा अर्थ काय, त्यांना आता ठाकरे पाहिजे, शिंदे नको, शिंदेंना खूप वाईट वाटलं, शिंदे टेन्शनमध्ये आले, शिंदेचं आता काय खरं नाही, तर देवाभाऊ कडाडले, उद्धव ठाकरेंनी ते सोबत घ्यायचा विचार केलेला आहे, शिंदेना त्यांना दूर करायचा आहे, लगेच असे फेक नेरेटिव्ह हे मीडियामध्ये लगेच चाय बिस्कुटवाले घेऊन आले. आणि अजून तिथं देवाभाऊ बोललेत की अजून खूप ह्या गोष्टी करायला वेळ आहे, ज्यावेळेस पक्ष फोडायचा ह्या काही गोष्टी असतात त्याला अजून खूप वेळ आहे, 29 पर्यंत त्याला वेळ आहे. आणि 29 नंतर 29च्या वेळेस म्हणजेच 29 निवडणुकीला विधानसभेच्या तुम्हाला इकडं आमच्याकडं स्कोप आहे, याचा अर्थ मित्रांनो काय होतो की उद्धव ठाकरेंचं जे स्कोप आहे ते स्कोप म्हणजेच पत, जे काय पत आहे ते उद्धव ठाकरेंचे पत तिकडं काहीच नाही. त्यांची पत ही इकडं होती, पण त्यांनी तिकडं जाऊन ती आपली पत गमावली आहे असा गर्भित जो काही इशारा आहे तो दिलेला आहे देवेंद्र फडणवीसांनी. म्हणून तो म्हणतो ना, प्रत्येक वेळेस देवेंद्र फडणवीस ज्या काही गोष्टी बोलतात, जे काही ते बोलत असतात, त्यांच्या बोलण्याचा अर्थ हा खूप गंभीर असतो आणि त्या कोणत्याही गोष्टी अशा उगीच बोलत नाहीत, त्या बोलण्यामागेही काही अर्थ हा नक्कीच असतो. आणि आता तो अर्थ आपल्याला कसा घ्यायचा आहे, त्या गोष्टी आपल्याला कशा घ्यायच्या आहेत, हे आपल्या आपल्यावरती अवलंबून आहे. पण या निरोप समारंभाच्या माध्यमातून जे काही तिथं बोलणं झालं, त्या गोष्टी झाल्या, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा हे मीडियावरती भरपूर चालली आहे. त्याला विश्लेषक, त्या न्यूज चॅनल्स हे रंगू रंगू सांगत आहेत, त्यांचीही TRP वाढत आहे. आता आपल्या ह्या व्हिडिओची TRP वाढवण्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओ असं शेअर करा. आणि शेवटी सगळ्या ह्या गोष्टी बघितल्या तर यात स्कोप कुणाचं कुठं आहे, कुठं कुणाला स्कोप भेटतं, ह्या स्कोपचं नेत्याहून जास्त हे मतदारांना माहीत असतं, कारण त्यांनी वोट केलेलं असतं स्कोप बघूनच.